नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आरक्षण आंदोलन आणि EVM संदर्भातील वाद सध्या चर्चेत आहे. विरोधकांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकसभा निवडणुकीत काही प्रमाणात यश मिळवलं, पण विधानसभेच्या निवडणुकीत अनपेक्षित निकाल समोर आला आणि सत्ताधारी पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं. दरम्यान निवडणूक प्रक्रिया आणि EVMवर अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. वर्षानुवर्ष निवडणूक आयोगाने EVMवर निवडणूक पारदर्शक असल्याचा दावा केला आहे. इतकंच नव्हे तर आयोगाने EVM hack करून दाखवण्याचं आवाहन केलं होतं, पण त्याला अद्याप कोणीही प्रतिसाद दिलेला नाही. तरी देखील काहींनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली, मात्र सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळून लावली आहे. मारकडवाडीत स्थानिक पातळीवर बॅलेट पेपर निवडणूक घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्याला सरकारने विरोध केला आणि हा मुद्दा चर्चेचा विषय बनला. तिथे EVM विरोधात आंदोलनं सुरू झाली. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक विरोधी पक्ष नेते उपस्थित राहिले. यामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी देखील भेट दिली, ज्यामुळे आंदोलनाला मोठं बळ मिळालं. याच प्रकारे जरांगे पाटील यांच्या आंदोलनालाही बरीच प्रसिद्धी मिळाली होती. मात्र आता प्रश्न असा आहे की बॅलेट पेपरवर निवडणूक घेतल्याने ती पूर्णपणे निपक्षपाती होईल याची हमी कोण देणार? निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवर अविश्वास दाखवून स्वतंत्र निवडणूक घेणं म्हणजे सरकारी व्यवस्थेच्या समांतर व्यवस्था उभी करण्यासारखं आहे. उद्या कोणी पोलीस किंवा न्यायालयाच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित करत स्वतःची व्यवस्था उभी केली तर काय होईल? या संदर्भात न्यायालय, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांची व्यवस्था कार्यरत आहे. नांदेडमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या 75 मतदान केंद्रावर VVPATची तपासणी करण्यात आली होती. विरोधकांच्या मागणीनुसार प्रत्यक्ष मतांची पडताळणी करण्यात आली आणि एकाही मताचा फरक आढळला नाही. तरी देखील EVM वाद थांबण्याची चिन्ह नाहीत. आंदोलन हे लोकशाहीतील महत्त्वाचं माध्यम आहे, मात्र या वादाचं फलित काय याचा विचार करणं गरजेचं आहे. काही वर्षांपूर्वी विंडमिलमुळे पाऊस कमी होतो असा गैरसमज पसरला होता, मात्र कालांतराने तो वाद शांत झाला. तशीच परिस्थिती EVM वादाची होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. Aph Times आजसाठी इतकंच. महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंधित सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्ससाठी पाहत रहा Aph Times. मी प्रज्ञा पाटील, धन्यवाद.